महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकांना अवघे काही दिवस राहिलेले असताना आता dharmaveer दोन हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. या सिनेमावर आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. एकनाथ शिंदेंच्या इमेज बिल्डिंगसाठी हा सिनेमा आणल्याचा विरोधक आरोप करतायत, तर दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेकडनं हा सिनेमा प्रमोट केला जातोय. आता या सिनेमावरनं राजकारण सुरू असताना तिकडे संजय शिरसाट यांच्या वक्तव्यावरून नवा वाद निर्माण झालाय. संजय शिरसाट हे मुंबईत माध्यमांशी बोलत होते. यावेळी त्यांनी आनंद दिघेंच्या मृत्यूबाबत शंका उपस्थित केली आहे. आनंद दिघे यांना मारलं गेलं, अख्खा ठाणे जिल्हा जाणतो की त्यांचा घातपात झालाय, असा गंभीर आरोप संजय शिरसाट यांनी केलाय. शिरसाटांच्या या आरोपामुळे खळबळ माजली असून त्यावर अनेक प्रतिक्रिया देखील आता उमटताना दिसत आहेत. शिरसाटांनी दिघेंच्या मृत्यूबाबत शंका उपस्थित केल्यानंतर आनंद दिघेंचे पुतणे kedar dighe यांनी शिरसाटांवर पलटवार केलाय. दिघे म्हणाले, माझं संजय शिरसाट यांना आव्हान आहे की जर का ते म्हणत असतील महाराष्ट्राच्या लोकांना माहीत आहे, जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांना ही गोष्ट माहीत होती तर तुमचे हे दैवत होते. तुमच्या दैवतावरती हा घाला घातला जात होता तेव्हा तुम्ही काय करत होतात? तुम्ही सदैव पद उपभोगलीत. जर अशा पद्धतीने घाला घातला होता तर तुम्ही शांत बसलात आणि तेवीस वर्षानंतर काय प्रश्न उपस्थित करताय? पुढे दिघे म्हणाले, याचा अर्थ या षडयंत्रामध्ये तुम्ही देखील होतात का? तुमच्याकडे जर पुरावे असतील तर आज मी थेटपणे सांगतो की दिघे साहेबांचा पुतण्या म्हणून साहेबांना जो काही मी अग्नी दिला त्या अनुषंगाने मी कोर्टात जायला तयार आहे. महाराष्ट्राच्या जनतेला साक्षी ठेवून या लोकांनी तर्कवितर्क लावून महाराष्ट्रातल्या जनतेला भ्रमात ठेवू नये. दरम्यान आता शिरसाटांनी खळबळजनक दावा केल्याने यावर eknath shinde आणि उद्धव ठाकरे काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.